नमस्कार, घरगुती भोजन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लसूणी भेंडी, म्हणजे झणझणीत आणि चमचमीत अशी भेंडी मसाल्याची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे भेंडी घेतलेली आहे. ही भेंडी स्वच्छ धुवून पुसून त्यानंतर बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये टाकायचे आहे 2 चमचे तेल. तेल कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये टाकूया लसूण. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लसूण वापरायचा. मी इथे लसूण चिरून घेतलेला आहे. तुम्ही हा लसूण ठेचून घेतला तरी चालेल. आता लसूण लालसर असा होईपर्यंत तळून घेऊया. लसूण फक्त लालसर असा होईपर्यंत तळायचा आहे, जास्त करपवायचा नाहीये. तर इथे लसूण लालसर असा होत चाललेला आहे. तुम्ही पाहू शकता लसूण लालसर असा तळून झालेला आहे. आता आपण यामध्ये टाकूयात बारीक चिरलेली भेंडी. सर्व भेंडी कढईमध्ये टाकून घेऊया. आता यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ. मीठ आहे ते अगोदरच टाकून घ्यायचं आहे, यामुळे भेंडी पटकन शिजते. चवीनुसार मीठ टाकलेले आहे. आता ही भेंडी आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. छान अशी सर्व भेंडी मिक्स करून घ्यायची आहे. 1-2 ते 3 मिनिटे ही भेंडी आपल्याला तेलामध्ये अशाच पद्धतीने मिक्स करत राहायची आहे, परतत राहायची आहे. त्यामुळे भेंडी चिकट होणार नाही, तशीच लवकर शिजेल देखील. 1-2 ते 3 मिनिटे आपण ही भेंडी याच पद्धतीने छान अशी परतत राहूया. आणि ही प्रोसेस करताना गॅस हा मोठा ठेवायचा आहे किंवा मीडियम ठेवला तरी चालेल. तर इथे 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता भेंडी छान अशी इथे शिजलेली आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर भेंडी पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची. इथे तुम्ही पाहू शकता भेंडीला अजिबात चिकटपणा आलेला नाही. जरी चिकटपणा आला तरी तुम्ही परतत राहिल्याने तो चिकटपणा निघून जातो. भेंडी छान अशी इथे शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता याच प्रकारे मी इथे प्रेस करून दाखवत आहे. छान अशी भेंडी शिजलेली आहे. आता आपण यामध्ये टाकूया 1 चमचा काळं तिखट म्हणजेच आपला घरगुती मसाला. चवीनुसार तिखटाचं प्रमाण ॲडजस्ट करायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकूया शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट जास्त बारीकही नसावा आणि जास्त मोठाही नसावा, रवाळ असा थोडंसं जाडसर असं शेंगदाण्याचं कूट बनवायचं आहे. आता शेंगदाण्याचं कूट आपण यामध्ये टाकून घेऊया आणि सर्व एकजीव असं मिक्स करून घेऊया.
छान असं मिक्स करून झालेले आहे. भेंडी अगदी झणझणीत आणि सुटसुटीत अशी झालेली आहे, अजिबात यामध्ये चिकटपणा राहिलेला नाही. तर छान अशी आपली भेंडीची भाजी म्हणजेच लसूणी भेंडी किंवा याला भेंडी मसाला देखील म्हणू शकता, छान असा रेडी झालेला आहे. ही भेंडीची भाजी तुम्ही ऑफिसमध्ये टिफिनसाठी देखील वापरू शकता, त्याचप्रमाणे रोजच्या जेवणात देखील वापरू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही भेंडीची भाजी बनवली तर तुम्ही रोजच्या जेवणामध्ये १ ऐवजी २ चपाती नक्की खाल आणि भेंडी न आवडणारे देखील आवडीने खातात. जर तुम्ही या पद्धतीने आणि या सगळ्या टिप्स फॉलो करून जर ही भाजी बनवली, एकदमच परफेक्ट आणि छान चवीची अशी ही भाजी होईल. चला तर मग रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.